नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी 12 वाजता सुरुवात करते. तर करेक्ट 12 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरले आणि तर कांद्यांची गोणी आणलेली होती, ती गोणी साफ केली. पाणी आलेलं होतं नळांना, तर पाणी वगैरे भरलं गेलं. बाहेरचा पोर्च वगैरे सर्व धुत धुते ना 12 वाजून गेले. स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाकमध्ये मी दाल तडका आणि जिरा राईस बनवलेला आहे. आणि आम्हाला लागलेली हे चहाची तलब, तर पहिले चहा घेतो. इतकं डोकं जड झालं आहे ना, सकाळपासून उठलेलो आहे आणि कामांमध्ये जे आम्ही दोघीजण. आणि कालसुद्धा आमचं दिवसभर कामं गेले, इतके कामं होते. पुढचा हॉल पूर्ण क्लीन केला आणि पूर्ण जेवढे कपाट आहे आमच्या घरात तेवढे कपाट पूर्ण क्लीन केले. त्याच्यामुळे खूप उशीर झाला होता, संध्याकाळ होऊन गेली होती, म्हणून व्हिडिओ काही केला नाही. तर म्हटलं आज तरी चला व्हिडिओला स्टार्ट करते. तर आता ठेवतोय चहा, 12 वाजता या तुम्ही चहा घ्यायला. पहिले चहा घेतो आणि मग जेवायला बसणार आहे, कारण की ना केव्हाची चहा चहा, पण मग माझी आंघोळ राहिली होती, मी पूर्ण ओली होऊन गेलेली होती. तर मग मी आंघोळ केली आणि मग आता ठेवला आहे मी चहा. या चहा घ्यायला. तर हे बघा, इथे ठेवला आहे चहा. चहा गाळून घेते. तुला घ्यायचा? डायरेक्ट जेवण करणार बेटा? मला चहा घेऊ दे बाई. डाळला फोडणी देते, कशी देते तुम्हाला दाखवते आणि एकदम सोप्या पद्धतीने देते. मी लसूण आहे ना इथं बारीक कट करून घेतलेला आहे. थोडंसं अद्रक घेतलेलं आहे ह्यावेळेस, नाही तर ना मी अद्रक घेत नाही, ते कधी तोंडात येतं, त्याच्यामुळे नको वाटतं मुलांना खायला. कढीपत्ता घेतला आहे.
मला पावभाजी
हे डबा पावभाजी सारखा वास येत आहे. नाही का, पावभाजी केली. पहिले मोहरी टाकून घेते, राई राई तडतडली का लगेच जिरं टाकते. आणि जिरं आहे ना थोडंसं जास्त टाकायचं तडक्याला. लसूण घेते, थोडंसं बाजूला होणार तिथून. अद्रक.
ओ बाई यार.
काय ग? आणि लसूण आणि अद्रक थोडंसं लालसर होऊ द्यायचं आणि मग आपण कढीपत्ता टाकू. आणि तेल उडतं ना असं वाटतं पूर्ण अंगावर उडतं. त्याच्यात चटणी.
चटणी तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढी चटणी टाका आणि चांगली चटणीचा वास यायला पाहिजे तोपर्यंत गरम होते. आणि वरून आहे ना कोथिंबीर टाकते आणि त्याच्यावरती मग मी तडका मारणार आहे. आपला मस्त तडका झालेला आहे आणि वरून हे बघा कोथिंबीर टाकली आहे. गॅस बंद करते मी. आणि परत वरून कोथिंबीर टाकून द्यायची. आता आपली तेलची कढई राहते, परत त्याच्यात टाकू आणि एका साईडला टाकून मी आता झाकून देते. मी झोपलेलीच होती आणि मुलांचा अचानक बेत झाला, तर त्यांना जायचं आहे आत्याच्या गावाला, तर ते चालले. तिथं आहे ना शेंगा, भुईमुगच्या शेंगा तोडणं चालू आहे आणि माझा भाचा पण आलेला आहे, तर त्यांना जायचं आहे. गुडिया पण जाते आणि कृष्णा पण जातो. काय मग बेटा, तयार झाले? 2 दिवस राहून येणार ते. पिलू जाते का मग? बॅग भरली त्यांनी छोटीशी. मी झोपलेली होती, इतका पसारा केला त्यांनी. कपडे, टावेल. आता उठते मी पण. आणि आत्ता वाजता 4, करेक्ट 4 वाजता. ताई पैसे मोजते. किती दिले पप्पांनी पैसे? बस 300 रुपये.
500 रुपये दे ना. दे ना.
अगं तुम्हाला तुझं 25 रुपये आणि भाऊचं लागेल 50 रुपये.
बस मला 25.
हां, 100 रुपयामध्ये. आणि त्याला जर यायचं राहिलं तर मग त्याला पैसे देऊन देजो. हां, भाऊला 100ची नोट देजो. तिला सोडते. त्यांचे त्यांचे तयार झालेले आहेत. काय मग?
प्रचारासाठी पौड ग्रामीण रुग्णालय आणि तिथून
कुठे गेली तू?
गावातला बंदोबस्तही वाढवण्यात आला. त्यानंतर पौड गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.
मला पप्पी देत नाही गोड.
यावेळी
मोटरसायकल एक चाबीच नाही सांगता.
पण हा सगळा पौडला सकल हिंदू समाज
कुठे? व्यवस्थित बसव जा, कोणाला तरी सांग जा मला पप्पी दे ना गोड.
भेट दिली. त्यांनी पौड ठाण मांडलं.
थांब.
घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी गावातल्या सगळ्यांना शांततेचं आवाहन केलं.
अरे
दुसरीकडे पोलीस अधिकाऱ्यांनी गावातील सर्व धर्मीय शांतता समितीची बैठक घेतली. यात झालेल्या घटनेचा सर्वांनी निषेध व्यक्त केला. तसंच गावात
परस घे म्हटलं मी, तुला काय बोलली?
आलेल्या मुस्लिम समाजाची सगळी कागदपत्र तपासावी, त्यांची माहिती पोलिसांना द्यावी.
पिशवी का बं?
कागदपत्र
पिशवी का बं घेतोय? अच्छा, ही चप्पल घेतोय तू?
धर्मीय शांतता समितीकडून घेण्यात आले.
अरे यार.
वेगळं वळण लागू नये यासाठी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष
बाई हो, एवढी मोठी पिशवी घेतली का ग येडी?
आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं गावात लक्ष आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे
माझ्या पोरांना नुसतं जायचं पडलेलं आहे गुड्याला.
एक बैठक झाली. त्यात पौडमधल्या फक्त स्थानिक मुस्लिम बांधव प्रार्थना करतील, बाहेरून येणाऱ्या परप्रांतीय प्रार्थना करण्यास बंदी करण्याचा ठराव त्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आला आहे.
केवढी पिशवी घेतली? त्याचे कपडे घातले का?
या परिसरामध्ये राज्यातून अनेक मुस्लिम बांधव
तुझा मोबाईल कुठे आहे? कृष्णा भाऊ जवळ देजो. दादा, तिचा मोबाईल घे.
क्षमतेपेक्षा जास्त गर्दी होते. सुरक्षेच्या कारणास्तव बाहेरील मुस्लिमांना स्थानिकांनी
ताई, मोबाईल भाऊ जवळ दे. गाडीत चढताना खूप हे होते. हा, बाय. मोबाईल व्यवस्थित घ्यायचे आणि तिथं गेल्यावर फोन कर बेटा. मग दुपारी त्यांचा बेत झाला 2 वाजता, तर आम्हाला जायचंय. तर यांना म्हटलं जाऊ द्या 2 दिवस, मग आम्ही जाणार 2 दिवसाने. त्यांच्या भुईमुगच्या शेंगा तोडणं चालू आहे, तर म्हटलं मग मुलं पण खातील आणि एन्जॉय बी करतील. माझा भाचा आलेला आहे म्हणून ते उरकून गेलेले. सर्व आवरून झालेलं आहे माझं. आणि घर बघा, मुलं नाही येत. आणि पसारा बघितला होता तुम्ही, किती पसारा केलेला होता मुलांनी, खूपच पसारा केलेला होता. तेवढा मी आवरून ठेवलेला आहे. आणि बेडरूमसुद्धा इतका क्लीन आहे. मुलं घरी नाही आहे ना, तर म्हणजे पसारा झालेलाच नाही माझा जेव्हापासून आवरलेलं आहे. नाही तर 5-10 मिनटं माझा बेडरूम बी आणि हॉल बी व्यवस्थित राहतो, नाही तर पूर्ण तहस नहस करून टाकता मुलं, पूर्ण खराब करून टाकता. आणि आम्हाला करमतसुद्धा नाही आहे, पोरं नाही आहे घरात, तर फक्त 15-20 मिनटं वाटतं मुलं कुठेतरी गेले बुवा असं. तर आम्हाला दोघांना करमत नाही आहे. आम्ही झाडांना पाणी टाकलं, बाहेरच होतो केव्हाचो केव्हाचे आहे ना, बाहेरच उभे होतो. घरात असं येऊशी वाटतच नाही आहे, इतकं घरात करमत नाही आहे आम्हाला. मुलांना सोडलेलंच नाही आहे. पहिल्यांदा मी मुलांना सोडलेलं आहे आणि यांनी पण पहिल्यांदा सोडलेलं आहे. मी तरी सोडून केव्हा तरी गावाला चालली जाते, पण कृष्णाच्या पप्पांनी अजिबात सोडलेलं नाही आहे मुलांना. जसं आम्ही फौजमधून घरी आलो तसं मुलांना अजिबात त्यांनी सोडलेलं नाही आहे. तर त्यांना आता कसं तरी होतं आहे. त्यांना म्हटलं मेहंदी वगैरे लावू आपण, टाईमपास करू. तर त्यांना मेहंदी वगैरे लावून दिली. बाहेर बसलेलो होतो, झाडांना पाणी टाकलं, मग तेवढाच टाईमपास झाला आमचा आला. आता 7:45 झालेले आणि मी भात लावला. सकाळची डाळ पडलेली आहे, काही पुरणाची पोळी पण आहे फ्रीजमध्ये. म्हटलं दूध पोळी, काही थोडासा भात लावला, होऊन जाईल म्हटलं आमचं वालं दोघांचं. आणि दोघे जण राहायला आम्ही काही पण खाऊन घेतो, मुलांचंच राहतं जास्त करून. तर मी पोळ्या काढून घेते म्हटलं, थंड होऊन जातील. आणि फ्रीजमध्ये मी व्यवस्थित पोळ्या वगैरे ठेवून देते ना. हे बघा, या डब्यामध्ये पुरणाच्या पोळ्या ठेवलेल्या आहे माझ्या. तुम्हाला दाखवते किती भारी झालं. आणि किती दिवस झाले, 8 दिवस झाले असतील ना. तर हे बघा, पुरणाच्या पोळ्या मी मस्त गुंडवून ठेवलेल्या आहे एका ब्लाऊज पीसच्या कपड्यामध्ये.
काढून घेते मी त्यांना. आणि इकडे लावला आहे मी भात आणि साधा भात लावलेला आहे मी, तेल वगैरे काहीच टाकलं नाही आहे, फक्त मीठ टाकलं आहे आणि तांदूळ धुवून टाकलेले आहे, कारण की मला तेल खायचं नाही आता मला. सकाळी तेलकट भात खाल्ला गेला ना, तर आता नको वाटते. तर ही पोळी मी काढून ठेवते. हे बघा, जेवढी खाल्ली जाईल तेवढी आणि बाकीची मग ठेवली जाणार. दूध गरम झालेलं आहे. हे बघा, इकडे दूध, पोळी आणि भात लावलेला आहे. डाळ सकाळची पडलेली आहे, तर मी कुकरमध्येच राहू दिलेली आहे, ती काही काढली नाही. आता म्हटलं कुकरच धुतला जाईल, काय काढू म्हटलं. हे बघा, याच्यातच गरम करून घेणार. कंटाळा आला होता मला थोडासा. मस्त फ्रेश झाली, केस धुतले मी नी, आता बरं वाटतंय मला. आणि आता बसतोय आम्ही जेवायला. जेवायला बसतो आता. डाळ पण गरम झाली. चला या जेवायला. तर जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्या. जेवण करून झालं दोघांचं. सकाळचं पडलेलं होतं, पूर्ण संपलं. पोळी काही खाल्ली नाही यांनी, मीच खाल्ली फक्त थोडीशी पोळी. पोळी मी तशीच फ्रीजमध्ये ठेवलेली आहे आणि ते म्हणे तू उद्या लग्नाला जाणार तर मग मी दूध पोळी खाऊन घेणार, आता डाळ भात खायचा आहे. आणि डाळ खूप टेस्टी झालेली होती, तर त्यांना खूप आवडलेली. तर ते म्हणे मी आता डाळच खातो आणि सकाळी मग मी पोळी खाणार. म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जसं पटेल तसं खा म्हटलं. मी खाल्ली थोडीशी पोळी आणि मला यांनी गिफ्ट दिलेलं होतं, तर तो गिफ्टचा व्हिडिओ थोडासा बाकी होता, मी काढलेला होता, पण आहे ना कृष्णाच्या मोबाईलमध्ये केलेला होता मी तो व्हिडिओ. आणि कृष्णा गावाला गेलेला आहे आज आणि यांना पण लक्षात राहिलं नाही, तर तो व्हिडिओ राहिलेला आहे बुवा आपण गिफ्ट देण्याचा. तर मग या व्हिडिओला मी तो व्हिडिओ जॉईन करणार आहे आणि पाहून घ्यायचा तुम्ही मला काय गिफ्ट दिलेलं आहे. तर घरी आलो, 11:30 झालेले आणि आमच्या साहेबांनी जे गिफ्ट आणलेलं होतं ते मला देत आहेत. काय आहे? ड्रेस.
वाव! माझ्या पसंतीचा आहे ड्रेस आणलेला. मीच गेली होती स्वतः, फक्त त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे मला. पैसे पण त्यांचेच होते. दुपट्टा आवडलेला आहे मला. दुपट्टा खूप छान आहे. अजून एक आहे आणलेला त्यांनी. पण आहे ना तो मला लागते XL size गेलेला आहे माझ्याकडनं XXL, तर त्याला रिटर्न करायचं आहे. मस्त आहे, छान भारी आहे. आणि काल घ्यायला मीच गेलेली होती स्वतः. आणि यावेळेस म्हटलं मला साडी नको, तर काहीतरी वेगळं द्या म्हटलं. तर ठीक आहे म्हणे, तुला जे पाहिजे ते. माझ्याच पसंतीचं आहे. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मग मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.